बॅकबे रेक्लेमेशन सुधारित आराखड्याला आता मच्छीमारांकडून आता विरोध केला जातोय. मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवत आराखडा रद्द करण्याची मागणी केली जाते. एमएमआरडीएच्या सुधारित आराखड्याला मुख्यमंत्र्यांकडून मान्यता मिळालेली आहे. दक्षिण मुंबईतील बॅकबे रिक्लेमेशन योजनेतील सुधारित आराखडा आता एमएमआरडीएने तयार केलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या आराखड्याला मंजुरी दिलेली आहे. मात्र या सुधारित आराखड्याला मच्छीमार संघटनांनी विरोध केला आहे. एमएमआरडीएने मान्यता दिलेला हा सुधारित आराखडा रद्द करावा अशी मागणी आता मच्छीमार संघटनांनी पत्राद्वारे मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. अखिल महाराष्ट्र मच्छीमार कृती समितीचं काय म्हणणं आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. नव्या आराखड्यामुळे सीआरझेड कायद्याचे उल्लंघन होणार. मच्छीमारांच्या भूखंडावर एमएमआरडीएने अतिक्रमण केल्याचा आरोप. आधीच्या आराखड्यात एकशे त्रेचाळीस क्रमांकाचा भूखंड हा मच्छीमार वसाहत म्हणून राखीव आहे. या भूखंडावर वर्षानुवर्ष मच्छीमार मासेमारी बोटींची डागडुजी करतात. नवीन आराखड्यामध्ये हा भूखंड फूड किऑस्क म्हणून या ठिकाणी ओळखला जातो. आराखड्यामुळे मच्छीमार बाधित होत असतील तर मच्छीमार समाज रस्त्यावर उतरणार. या संदर्भात माझे सहकारी श्रेयस पांडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. श्रेयस, मच्छीमार कृती समितीकडून या ठिकाणी विरोध केला जातोय, काय एकंदरीतच त्यांचं म्हणणं आहे, काय अधिकची माहिती?
हा जो वाद आहे यातले पाच मुख्य कारण पाहायला गेलं तर ते आहेत की जो सुधारित आराखडा एम एम आर डी एकडून सादर करण्यात आलेला आहे त्यामध्ये जैवविविधतेबाबत अभ्यास करण्यात आलेला नाही असं सांगण्यात येतं आहे. आणि भूखंडाचा जो मुद्दा आहे हा इथे महत्त्वाचा भूखंड भूखंडाचा मुद्दा आहे, कारण जो राखीव ठेवण्यात आलेला होता त्यांच्यासाठी तिथे आता वाहनतळासाठी उपाययोजना केल्या जाणार असं समजतंय, त्यामुळे त्याला विरोध केला जातोय. किंवा ज्यावेळेला याचं सगळं बांधकाम केलं जाणार आहे त्यावेळेला तिथल्या स्थानिक लोकांना त्याचा त्रास होणार त्यासाठीही विरोध होतोय आणि विकासकांना फायदा होणार या अनुषंगानं हा आराखडा तयार करण्यात आल्याचा ठपका याच्यावर ठेवण्यात आलेला आहे. एम एम आर डी एकडून या आराखड्याचं सादरीकरण करण्यात आलेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांनी याला स्वीकारलेलं पण आहे. मात्र आता या संदर्भात जो काही विरोध होतोय त्या विरोधानंतर या ज्या मागण्या आहेत त्या सुधारित केल्या जाणार का आणि जो भूखंडाचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो त्यांना बहाल केला जाणार का, ते आश्वासन सरकारकडून त्यांना दिलं जातं का, हे पाहणं यात महत्त्वाची बाब आहे.
धन्यवाद श्रेयस, आपण दिलेल्या या माहितीसाठी.
मच्छीमार कृती समितीकडून आता विरोध केला जातोय. बॅकबे रिक्लेमेशन सुधारित आराखड्याला आता मच्छीमारांकडून विरोध केला जातोय.